Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath 24 news. पाहूयात आजची ठळक घडामोड. जतमध्ये बोटी स्पर्धेची तयारी पूर्ण. जत शहर अध्यक्ष अण्णा भिसे यांनी दिली माहिती. सर्व परवानग्या घेतल्याचे केले खुलासा. जत शहरात प्रथमच आयोजित करण्यात येणाऱ्या बोटींच्या स्पर्धेबाबत माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केलेल्या टीकेला अण्णा भिसे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले की कोणीही कितीही आरडाओरडा केला तरी स्पर्धा या होणारच आहेत, असे ठाम मत त्यांनी मांडले. अण्णा भिसे यांनी सांगितले की स्पर्धेसाठी आवश्यक त्या सर्व परवानग्या आम्ही 30 जूनपर्यंत घेतल्या आहेत. तरीही कोणी परवानग्या घेतल्या नसल्याचे ओरड करत असेल तर त्यांनी कोणत्या खात्याच्या अधिकाऱ्याचा अहवाल दाखवावा. पत्रकार परिषद घेऊन संभ्रम निर्माण करणे योग्य नाही.
माननीय विक्रमसिंहदादा सावंत यांनी एक प्रेस घेतली. त्या प्रेसमध्ये भारतीय जनता पार्टीवर, डॉक्टर रवींद्र यांच्यावर काही आरोप करण्यात आले.
जनता हुशार आहे. तुमचे कर्तृत्व बघूनच तुम्हाला 5 वर्षे घरी बसविले आहेत. त्यामुळे खोट्या आरोपावर कोणी विश्वास ठेवणार नाही, कारण बोटी या स्वयंचलित आहेत.
ते आरोप कसे खोटे आहेत हे सांगण्यासाठी मी आज तुमच्यापुढे उपस्थित आहे.
या बोटी डिझेलच्या किंवा पेट्रोलवर चालणाऱ्या नाहीत.
त्यांनी आधी एक मुद्दा सांगितला की बाबा, जत शहरामध्ये जे बोटिंगच्या स्पर्धा होत आहेत त्या अनधिकृत आहेत, त्यांनी कुठल्याही परवानगी घेतलेली नाही, काय नाही, असे खोटा आरोप आमच्यावरती केला.
आपणास कोणीतरी चुकीची माहिती दिली असेल. या स्पर्धा जलतरणच्या नसून बोटीच्या स्पर्धा आहेत. या स्पर्धा ऑलिम्पिक लेवलच्या असल्याने तालुक्यातील गोरगरीब स्पर्धकांना याचा फायदा होणार आहे.
त्यांच्या प्रेसमध्ये फोन केला काल आणि आमच्याकडे परवानग्या 30 तारखेपासून आहेत.
जे स्पर्धक MPSC, UPSCची तयारी करीत आहेत, ज्या स्पर्धकांना स्पर्धा परीक्षेत 4-5 मार्कासाठी सिलेक्शनला मुकावे लागते, अशा स्पर्धकांना या सर्टिफिकेटचा 5 मार्काचा फायदा नोकरीला लागू शकतात.
ह्या लेखी परवानग्या पाटबंधारे विभागाच्या आहेत, पोलीस प्रशासनाच्या आहेत, नगरपालिकेच्या आहेत, कलेक्टर ऑफिसच्याही आहेत. त्या सगळ्या परवानग्या आमच्याकडे आहेत
या स्पर्धेमुळे जतचे नाव जिल्हा, राज्य नव्हे तर संपूर्ण देश भारतात जतचे नाव गाजणार आहे, असेही ते म्हणाले.
आणि त्यांनी प्रेस 2 तारखेला घेतली आहे. त्यांनी आम्हाला परवानग्या 30 तारखेला मिळाल्या. मग त्यांनी कोणत्या अधिकाऱ्याला फोन करून बाबा आमच्याकडे असं अनधिकृत आहे, काय नाही, दाखवतो का, परवानग्या तुम्ही मागितलेत का, असं त्यांनी बोलले.
यावेळी भाजप युवा नेते विक्रमदादा ताड, किरण मामा शिंदे, संतोष मोठे, राजू यादव, परशुराम मोरे, गौतम ऐवाळे, अनिल पाटील आदीसह कार्यकर्ते हजर होते.
पण त्या अधिकाऱ्यांनी त्यांना काय सांगितलं की आमच्या